काय शेंडे महाराजांना बी काय अवघडच काम केलं
पण हे चालवलंय कुठं?
नाही.
त्यांनी.
ह्यांना कशाला घेऊन आले?
बर बर,
जय हरी महाराज.
आला का?
जय हरी, जय हरी.
तुम्हाला काय सांगितलं होतं मी आणि काय केलं तुम्ही?
अहो येतात की अजून येतात की लोक मागून येतात की.
अहो पण ह्या दोघांना सांगायचं नाही सांगितलं होतं तुम्हाला नाही.
मी तुम्हाला सांगितलं होतं का ना राव, ती माझ्या डोळ्यासमोर दिसली नाही पाहिजे, तुम्ही कशाला आणलं त्यांना, मला सांगा बरं.
अहो इथं चालली होती, आले गप्पा मारत मारत माझ्या बरोबर.
शेंडे महाराज, ही काय भानगड आहे राव?
अहो तुम्ही गप्प बसा, मी करतो नियोजन. काका आपलीच माणसं आहे ती राव हे.
हा का ऐकून घ्या, मी माझ्या पैशाने चाललो शिंगणापूरला राव, त्यांना अजिबात घेऊ नका.
हा तुम्हाला काय करायचं आहे, त्यांचा खर्च मी भागवतो ना, तुम्हाला काय अडचण आहे का?
राव का मी मला एकट्याला झोपून जायचं होतं गाडीत, मग एक काम करा, हा
अहो असं ते ऐका ऐका, मी काय म्हणतोय, मागं टाकू ना गॅलरीत ह्यांना, बाल्कनीत देऊ टाकून, काय अडचण?
त्यांना सांगा माझ्या संग भांडा बिंडायचं नाही, नाही तुम्ही मग अवघड काम होईल.
अजिबात नाही, त्याची मी हमी घेतो ना, तुम्ही काय काळजी
हा मग त्यांना सांगा तुम्ही,
तानाजीराव, बाबासाहेब, हो का काकाने काढली ट्रिप आता.
हा हा
ट्रिप काढली
त्यांनी एकटंच जाणार होतं, पण आता मी बी म्हणलं मला बी यायचंय
बर,
हा
आणि आता सगळे जाऊ आपण, फक्त त्यांच्या मनासारखं फक्त आता माग बसावं लागेल तुम्हाला.
कुठं म्हणाल तिथं बस.
काय नाही अडचण.
मला तारा द्यायचा नाही, मी सांगू ठेवतोय आताच मी.
हा तसं करू,
हा
नाही नाही, तुम्हाला कोण त्रास देत नाही.
नाही नाही
हा
अजिबात नाही देणार काका त्रास.
तानाजीराव
नाही तर
हा चालतंय मग,
आपण देवदर्शनाला चाललोय, लक्षात ठेवा,
हा हा
चाल.
देवाचं दर्शन करायचं आपलं निवांत.
ए का गाडी बी आली पडदिशी, लवकर चालायचं नियोजन करा.
चला की चला चला, आम्ही नाही काय म्हणत, चला.
चल
चल चल चल.
तुम्हाला कोण काय म्हणत नाही, मग तर झालं.
मी पुढं बसणार आहे बरं का पहिलं.
काकाला पुढे बसू द्या, त्यांना माग टाका.
माग जाऊ द्या सगळे, पुढे नको. वकलं बिकलं तर आमच्या अंगावर यायचं नको. नको नको नको
नाही मी
आईला
नको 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 नको
अरे मी पैसे देणार आहे, मी पुढं बसणार आहे.
माग बसा.
हा
आम्ही कुठं बसायचं?
तुम्ही माग बसा,
बाल्कनीत आता
चला माग बसायचं.
पैसे देणार आहे तुम्हाला काय करायचं, पुढे बसू दे ना काकाला मग.
सगळं ते
बसू दे, ते पैसे द्यायचे.
चल.
चला आपलं तानाजीराव माग आपल्या डिक्कीत मस्त.
लवकर लवकर वर राव.
अरे दरवाजा
अगं पलीकडे
बरं दादा लागा तुझी लय ताप आहे लागा जीवाला माझ्या.
मला कशाला गर्दी करता इथं मग तुम्ही लागा?
ए चला
बंडा मामा मला कोणी त्रास दिला तर मग मी सांगतोय, मी भाडे तुम्हाला एकट्याला देणार आहे, मी नाही माग बसणार, मी पैसे दिले एकट्याने बाबांनो.
ए तुम्ही काका माग बसा राव. हे काय असलं ह्यांचं?
असलं बिसलं काय नाही, गाडी सावकात जाऊन द्यायची,
ए प्रत्येक असतं या माणसाचं तसंच बाबा, काय सांगू,
एक तर
मला चक्कर येते.
मालकाचं तो काय कोण असतो.
गोव्याची ट्रिप कॅन्सल झाली माझी.
तुम्ही राव माझं ऐकून घेता, मध्ये मध्ये बोललं की माझ्या मस्तकात शिरालती मग.
ए कोणी काय उलट्याला बिलट्या त्रास नाही ना कोणाला?
नाही नाही,
नाही नाही नाही, आता काकाला सांभाळा तुम्ही. राव लिंबू आणले का? लिंबू
लिंबू आणलंय, लिंबू आणलंय.
इकडे तिकडे बघा जरा राव काय.
नाही कोणीच.
चला
नाही लिंबू आणलेलं आहे ना.
चांगली चांगली घाला टोपी, आपल्या सवयीचा टोप्या घालायची.
कस काय दिसतोय? ओ मोरे पाटील, अहो देवाधिकाला निघालोय आपण.
हो. हा.
हा गाडीवर लिंबू बिंबू काहीतरी उतराय नको होय.
आईला आता काय काकाचं लग्न आहे व्हय, लिंबू टाकायला.
आईला ती बात खरी बरं का.
हा का लावायचं तिकडं लगीन काकाचं शिंगणापुरात?
लावू घे मग काय
तानाजीराव, लिंबू टाकायचे ना, वडा आलाय, वड्यात टाकून घेऊ.
हा आयला होय राव, वडा आलाय,
आयला होय की.
हे सगळे अंधश्रद्धा असते राव, तुम्ही काय बी काढताय राव.
काका असू दे, सगळ्यांचं म्हणणं आहे ना टाकायचं लिंबू, टाकून घेऊ.
टाका लिंबू म्हणजे काय विघ्न नको कुठं पुढं.
हा
पण अण्णा म्हणतात ना टाका तर चला, तुमच्या याने कसं असेल तसं.
बंडू बंडू घ्या घ्या, साईडला घ्या इथं वड्यात.
ए हा काका टाका.
थांबवा.
लिंबू काय इथं?
थांबा थांबा, आला वडा.
वडा आला.
घ्या लिंबू घ्या.
घ्या साईडला, इथे इथं घ्या.
नाही इथं कुत्रं ते आडवं आलंय तिथं.
काय वाड्यात नाही ह्याच्यात थांबवले काय तुमचं
उतर, लिंबू टाकायचंय बाबा, लिंबाला लय महत्व आहे.
या
काय काका
मी नाही उतरणार रे.
इथं काम आहे महत्वाचं, येऊ नाही आता का दादा होते लिंबू कुठे?
अहो तुमच्यावर टाकायचं लिंबू.
आणलंय आणलंय.
नाही तर मी काक्या उडी टाकेल हवी तिथनं.
अहो आला आलं लिंबू भरून आणले. हा उजव्या चाका खाली ठेवतो बाबा.
या लवकर काका.
तिकडे ए तू सरणार चाळे जरा.
ए बा काय काय करतोय लगेच? कुठं चालतोय रे? लिंबू कुठे?
चाका खाली ठेवलं की, चाका खाली ठेवलं की देवाधिकाचं चाललंय 2 मिनिटं.
अरे लगीन लोकांचं नसतं येड्या टोकाचं.
ए पण हा
हा
माझं लगीन करायचं इथं.
ए आम्हाला फोटो हे बघा.
काकाच चाललंय.
हा
ह्याचा मुंडकं मांडायचा खाली पाहिलं ना काक्याचं.
कुणाचं?
इकडं एकच लिंबू आहे इकडं,
नको नको
लावलं का लिंबू
दुसरं मुंडकं नाही ती मरतोय होती.
नको, आपल्या होईल सगळं जाईल परत आपण दानाला.
उतर के काक्या,
फोटो काढा माझा.
काय पोट पोट चाललंय?
ह्याचा फोटो थांबा.
ही प्रिन्स म्हणजे ना नुसत्या फोटोत अडकलाय बघ. अँगल कळतो का अँगल?
ए मस्त काढाय फोटो मस्त.
अयो पाटण दुखले लवकर.
शूटिंग करतो की काय ते?
छाती मोडायला त्याची.
माझं लग्नाला करायचं इथं. अण्णाला सांगा की जरा वाईट पोरगी बिरगी बघा.
सांगतो सांगतो मी अण्णा सांगतो.
ए माझा एक माझा एक.
नका
ए माझा एक. ए उठे चल.
आला का?
अरे बास झालं, वडे बिड्यात पाड चाल कोणी.
बाबाचा डाब्याव काढू.
ए नीट काढ.
पडेल पडेल तिकडे मागे ते.
बाबा बाबा आलाय ढाबा तिथं काढू.
अबे थांब, मला मला मला
असं नाही जरा. हा
क्लोज क्लोज मध्ये काढा.
बर महाराजांना बी घ्या माझ्या ह्याच्यात.
महाराज वाड्यात पडचाल, वाड्यात कीर्तन
ओके.
भारी फोटो भारी
होईल सगळे.
नाही नाही नाही,
एक भारी.
लय मोठा बडा वाडा.
पाटील पाटील बसा, पाटील बसा, आपल्याला हॉटेल गाठायचे. पाटील बसा
इकडे बघा.
काका फोटो काढायला. अरे काकाला काकाला
काका बघा, माझा फोटो काढायला राहिलाय.
अरे वाड्यात फोटो काढा राव तुम्ही.
बसा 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 बसा.
पाटलांच्या बरं काढा, पाटलांच्या बरं. पाटील
काकांना धरा, काकांना धरा.
पाटील
मला इथं बसू.
मागं पडसाल थांबा.
इकडे इकडे.
काहीतरी उद्या
अरे इकडे.
तानाजीराव पलीकडे या.
अवघडच काम केलं. मला सोडा की राव.
लिंबू दे.
काढतो फोटो काढतो.
ए, काढा.
काय तुमचं चाललंय?
गेलं गेलं
बघा इकडे इकडे. मला फोटो काढा चला.
ए, चला.
चला चला चला, हे चला लवकर, उशीर होईल.
और का त्याच्या आईला देवाला जाताना बी किरकिर लागा तुमची. हे त्याला बसवात फटकाऱ्या ती बी.
ए बस काका.
ए चल.
शिवपार्वती हर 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 हर. बांडा चला आता जोरात.
लवकर रे, पटापटा उशीर झाला आपल्याला जायला. लवकर इकडे तिकडे बघा, वाहन बिन बघा जरा बाई.
कुठे बी उतरते ती. हे चला लवकर मोरे.
चला.
अरे ते मागे राहिला की.
काका होय?
हा.
येऊ दे की मग.
हे आईला काका भाड्याने गाडी केली.
होय होय हो, गाड्या म्हणलं काकाला हो.
मी काकाला सांगितलं भाड्या म्हणला त्यांना म्हणून तुम्ही. हा.
अहो काकाचं वय काय, काकाची प्रतिष्ठा आहे गावात, आणि तुम्ही कुशाल माझ्या तोंडावर होता भाड्या म्हणला राव.
काय राव, आणि मग काय तर
हा भाड्याने गाडी केली.
मग कसं म्हणायचं? आईला.
आईला ती शब्दच तसा आहे, त्याला मी तरी काय करणार, शब्दच तसा आहे, मराठी भाषा आहे.
आता तुम्ही नाही का म्हणला? मग मराठी भाषा वळण तशी वळती.
बरं येऊ दे आता काकाला, आणि आगीत त्याला काय कोणी वतू नका.
ए शिरूभाऊ सांगू नको बाबा, नाही तर कुठाला करशील.
नाही मग
देवाला चाललोय आपण.
काय तर अवघड मराठीच भाषा आहे काय.
हा, नाही तर सांगशील का केला कुठाला होईल.
आय,
बसा पटा पटा पटा. आता ही मराठी भाषा आहे.
माझं तो काय लागलं.
अरे सगळे शांत झाल्यात वाईट काहीतरी गाण्याचे भेंड्या भेंड्या तरी घ्या राव.
पण ऐका की प्रिन्स तानाजीराव, देवाला चाललोय, मस्त पैकी एक शंकराचा अभंग म्हणतो
हा बर.
होऊन जाऊ द्या.
आणि मग गाण्या भेंडे खेळू.
ओके.
शंकरा महादेवाचा.
नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा.
ताक ताक दिन ताक.
हरे हरे.
हा
महादेव.
आता कोण म्हणतोय बघा.
हा, तानाजीराव म्हणतात, तानाजीराव.
तानाजीराव होऊन जाऊ द्या.
अरे मला अभंग बर ठीक आहे, बघतो काहीतरी.
हो द्या, म्हणा म्हणा काहीतरी म्हणा.
शंकरा, सौराष्ट्र सोमनाथंचन श्रीशैल मल्लिकार्जुनम उज्जैन महाकालम ओंकारम ममलेश्वरम परल्या वैद्यनाथम चम डाकिन्या भीमशंकरम सेतुबंधे तु रामेशम नागेशम दारुकावणे वाराणसी तु विश्वेशम त्र्यंबकम गौतमी तटे हिमालय तु केदारम घृष्मेशम चम शिवालय यतः ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरन सप्त जन्म कृतम पापम स्मरणेन विनाशति.
हर हर
हर हर
महादेव.
हर हर.
महादेव.
महादेव.
तानाजीराव राव 12 ज्योतिर्लिंग तुम्ही डायरेक्ट गाडीतच आणली की राव.
हा दर्शनच झालं की माऊली आपलं.
वा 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 वा.
भारी भारी.
बाबासाहेब होऊन जाऊ द्या लावणी एखादी.
हा करू का मस्त?
हो दे आता तुमच्या लावण्या.
हा
हा. दारूवाल्याच मन मोकळ, साधा भट्टीवर हे पळ, त्याच्या अंगात जाकेट निळ, हातामध्ये ग्लास खेळ, नवरा बायकोच भांडण जुळ, बायको माहेरी पळ.
वा
पळलं पळलं पळलं.
गाडी थांबव एका मिनिटात, गाडी थांबव. त्या बाबाला नाही गाडी ते.
काका काय झालं?
काय झालं?
काय झालं
बाबा माझं काय तरी म्हणतो, गाडी थांबव का बाबाला खाली, बाबाला खाली उतरव
काय म्हणलो?
बाबा?
पहिलं.
मी काय नाही म्हणलो.
बंडा भाऊ काय झालं गाडीला? का म्हण बंद पडली गाडी?
बंद पडली काय चालवायचं गाडी काय चालूच होणार.
काय होतं कशामुळं पण?
ढकला लागलं गाडी, आता काय झालं काय कळा नाही गाडी.
आला राव, अवघडच काम झाले राव. हा ए उतर खाली पटापटा ते तानाजी रावला बाबाला गाडी ढकलायला लावा बरं.
उतरा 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 खाली. हा
चला पटापटा.
काय झालंय बघा आधी.
काय झालं गाडीला?
काय ती चालूच होणार, अचानक बंद पडली.
राम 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 राम.
काय कळतं का नाही यातलं तुम्हाला?
हा मग आता काय ड्रायव्हर का कोण आहे? काय झालं
आईला आपल्याला तर काय कळत नाही.
काय झालं असेल?
काय आता बॅटरी आहे चांगलीच बाबा.
बॅटरी बघ रे, बॅटरी.
आई आहे टायमिंगला कोण रे पारूस आलं होतं, कोणी आंघोळ केली नाही राज?
बंडा ही बेल्ट
काय झालं काय माहिती.
तापलंय लय, थोडं गार होऊन दे.
हे तापलंय, त्याला हात लावू नको.
कळतंय का तुम्हाला?
का तडकाड चला हातात.
कळतंय का?
ढकलून बघा, ढकलून गाडी. ते तानाजी रावला बाबाला ढकलायला लावा गाडी.
आला का काय येडं बिडं वय आता चढाने गाडी ढकलायला आला होतो का आम्हाला?
ए ढकलून बघू, ढकलून बघू, चला
बरोबर
ढकलून बघू, चला ढकलून बघू.
पर्याय तर काय नाही, ढकलावं लागेल. चला
ढकला लागल, चला ढकला.
चला
ए बसा, ढकला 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 ढकला, उतरा.
वाचायचं गावा मग ढकलल्याशिवाय काय.
या दोघांना ढकलायला. दादा तुम्ही अजिबात ढकलात नाही, काय नाही, अजिबात नाही. मी सांगतो नाही, मग ते अजिबात नाही ढकला ते दोघांना.
थोडी तरी ढकलावं लागेल.
ढकला राव कोणता रे वर ढकला का राव?
ए ढकला.
नाही, ते तानाजी रावला आणि बाबाला ढकला लावा गाडी, बाकी सगळी साईडला थांबा बरं.
तुम्ही राव टाकला दोघात की नाही तर आम्हाला घ्यायचं नाही गाडीत. या बाबा बाजूला.
आला का पण आम्ही दोघच वय ते जायला, तुम्ही बी जरा दाखवा द्या की.
आम्हाला गाडीतच घ्यायची नाहीत मग.
ढकला बाबा.
बघा तुम्हाला जमतंय का?
तुम्ही बी हात लावा का आम्ही?
अजिबात कोणी हात लावायचं नाही गाडीला, ते दोघांना ढकला लावायची गाडी.
ढकलायची वय. ए यार, ती हलती काय?
अयो, घ्या चला.
ए यार, बिरक बिरक धरलाय का काय हे नाही यार, लावा हात.
चढाई चढ.
यार, हे नाही काय बिरक.
ए, बरं, चला टाकला. ढकलू द्या चला.
काय लागा तुम्ही लागा, काय अवघड काम आहे न काय आहे?
ए, जोर लगा के.
महादेव.
महादेव.
अरे कस काय बंद पडलं परत?
चालू झाली, परत बंद पडली.
चांगला दूर काढला होता की.
एक काम करू, रिवर्स दाबा तिकडं. अरे रिवर्सला दाबा तिकडं.
आता काय गॅरेजवाला बोलवायचा काय?
नाही नाही, होते.
आता परत रिवर्स दाबायची का? म्हणजे मोरला दाबावं लागेल आता. ए चल रे.
ए, मग काय बंद पडली वय परत?
परत बंद पडली राव, आता काय करू ते?
अरे तुम्ही हात लावा, ए, मेंढरं जाऊ द्या, थांबा. हे जाऊ दे की.
आहे चाललं, चला.
थांबा थांबा थांबा.
आयला आपल्यापेक्षाही बरी म्हणायचं.
अरे मग काय हे? माणसापेक्षा मंडर बरी म्हणत आहे किती.
सांगून गेली ज्ञानेश्वरी.
नाही होत चालू, तासभर जाईल म्हणतात आता.
होय, तासभर जाईल होय. ए साईडला दाबून घे मग.
पलीकडे दाबा.
ए इकडे दाबा, बाहेर जाऊ द्या.
इकडून दाबा, इकडून इकडून दाबा, खालना वरनं, इकडून वरनं दाबना.
गाडी दाबायला लावताय का काय दाबायला लावताय?
ए दाबा ठेवून काय
ए, इकडून दाबा, इकडून दाबा.
तुमच्याकडे दाबा. बस.
जाऊन दे टेकडाव.
पुढं आली.
ढकला की काय ढकला नाही तुम्हाला का?
आता काय कुठवर काय 10 किलोमीटर टाकाल तू काय कठाना.
या. लय दम लागला रे बाबा.
गाडी चालवणार आता डोकं चालवायला.
तुम्हाला काय राव जमाना काय मला आता
भाड्याने गाडी केली ती गाडी तुम्ही आम्ही वाईट हिंडून आलो. चला.
तुम्ही कुठं चालला राव? मला सोडून मला काय
आता ते गाडी ती फिटर बिटर तुमचं तुम्ही बघा, आम्ही जातो जरा डोंगरावर जरा फेरफटका मारून येतो.
नाही नाही.
मी तुम्हाला सोडून जायला निघून येतच, मी तुम्हाला सांगून ठेवतो आता.
गाडी चालू नाही होणार तर कुठं जात चाल.
बघू बना बोनेट खोल रे बाबा. काय काय मी काय काय येडा माणूस आहे का तो?
का गाडीनं भारी गाडी. आयो आयो, अगं बाया बाया बाया.
बया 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 बाबा का बया बया म्हणायला.
अगं बाया बाया बाया.
अरे चल की त्याच्या आईला, आम्ही लका म्हातारी कोतारी माणसाला का कना कना वर आलो हा.
काय राव प्रिन्स भैया, चला दे हात.
हात द्या, हात द्या. अयो, अयो. अयो, आईला.
पारडी आबळलं.
हा? आता कमाल झाली का काय पाटलाचा पोरगा म्हणे हा? दूध बीध पितो का नाही?
पैलवान म्हणे.
पाटलाचा लेक.
काय लागा आम्ही त्याच्या आईला काटक माणसं बरी की सनसनावर आलो हा?
काय पैलवान.
हा?
90 लावलेली दिसती या.
हे गोव्याच्याच हिशोबाचा माल आहे.
वाटलं होय, टाकेल तो टिकेल मधले.
तुम्हाला नाही ह्यांना म्हणतोय मी.
हा, आम्ही 90 मारली 90.
हे गोव्याच्या हिशोबाचा माल आहे बघा.
या इकडे प्रिन्स.
गोव्यातला नाही.
काय नजारा आहे इकडे बघा ना.
मोरे साहेब, दंबी लागला आणि लय कटाळा बी आलाय.
हा. मग आता काय करायचं?
माझी काय म्हणणं
हा.
हा.
एक लावणी होऊन जाऊ दे, याला दमच गेला पाहिजे सगळा.
आता
बाबा काय वातावरण आहे.
बाबा लावणी सम्राट आहे, लावणी झाली पाहिजे.
अरे ओपन स्पेस ला होऊन जाऊ दे एकदा का.
बाबा अरे काय नियोजन बघ ना.
बघा.
बघा.
नजारा कस काय.
निसर्गाच्या सानिध्यात.
काय डोंगर.
ए, बसा खाली बसा.
बसा बसा चला.
त्यात गावाकडचे
हा, हवा.
गावाकडची हवा.
महाराज इकडे या.
महाराज.
बसा महाराज बसा.
महाराजाला चालती ना लावणी?
चालती चालती.
हा.
आयला लावणी नाही घेत मग महाराज आहे तुम्हाला.
नाही पण
नाही नाही, लावणी लावणी लावणी.
अहो, वेगळं करू.
घ्या जावा तिथे.
हे मस्त मध्ये.
अहो कला आहे ती सादर कराय काय अडचण आहे लावणी असली तरी.
कंच
करायचं चालू. कुठलं गाणं आवडतंय?
अडवू नका मज सोडा आता पुर झालं ना धनी. उगवली उगवली शुक्राची चांदणी, उगवली शुक्राची चांदणी, उगवली शुक्राची चांदणी, उगवली शुक्राची चांदणी. नीरव शांतता अवती भवती रात किडा है किर किर करती भिर भिर उडती वर पाकोळी
धड धड होतय
यावनी उगवली शुक्राची चांदणी, उगवली शुक्राची चांदणी, उगवली शुक्राची चांदणी.
काय टाकताय तुम्ही?
फुलं फुलं.
पैसे
पैसे टाकताय का? माती उदात आहे रे.
बारक्या पोरांच्या नोटा माहिती आहेत का? नोटा आहेत.
तो आज गे काय
भूक लागली होती ना?
नाही, हे खायला देताय का तुम्ही?
खावा.
आता का चांगलं गाणं चाल हे.
साऱ्या तोंडात मात.
बाबा, ही तुमची लावणी ना आताची आपल्याला आवडली, पण अजून एक होऊन जाऊ द्या.
बर, ऐकायचे तर ऐका.
ऐकायचं म्हणा.
गजरा मोहब्बत वाला अखियों ने ऐसा डाला, गजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरी कुर्बान, दुनिया है मेरे पीछे लेकिन मैं तेरे पीछे, अपना बना ले मेरी जान, हाय रे मैं तेरी कुर्बान.
प्रिन्स दादा खाली बघ.
ओए गजरा मोहब्बत वाला, ए अखियों में ऐसा डाला, गजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरी कुर्बान. ओके, ओ कसं काय वाटलं प्रिन्स भैया?
एकदम एकदम मस्त आवडलं आपल्याला.
Okay, thank you, thank you.
More आला का तास दीड तास झालं बसलो इकडे तिकडं. काय आता त्या गाडीचा फिटर बी कवा येतोय कवा नाही, हा काय ते
झाली का नाही चालू काय माहिती राव.
मी तर चलाच म्हणत होतो की तुम्हाला चला.
बघाय पाहिजे तिथं जाऊन. हा
चला चला
चला की मग जाऊ.
त्याचा फोन बी लागाना. आणि ऐका की याला का भुका बी लागल्यात लागा, जेवाय बिवायचं काय आहे का नाही नियोजन?
जेवायचं बघू.
जेवायचं बघू.
हा आम्ही नाही डबा आणलं.
तुम्ही डबा आणल्यात का?
मग काय खायचं आता इथं? पाणी प्यायची का माती खायची का दगड खायची?
आता काय
आम्हाला नुसतं नाचावता, जेवाय नाही घालायचं का?
बरं बघू.
पैसे कोणाकडे आहेत ते तुम्ही बघा.
पैसे कोणाकडे? नाचवायच्या टायमाला पैसे लागत नाही.
ते शेणे महाराज आणि तुम्ही बघून घ्या.
उद्या ये की तुमच्या
बरं झालं, चला.
रेंज फिटरला कसा फोन करावा तेच कळना मला तर.
ए बंडा,
चला का बंद आहे काय?
आला होय.
अरे झाडाव काय करतोय का?
काय त्या काक्याला जमाना काय आता फिटरला फोन केला तर रेंज करावं म्हणलं, फोन करावं तर काय रेंज पण नाही फोनला.
म्हणजे झाडाव चढून तू रेंजचा बघतोय वय?
मग काय
आता आमच्या बापाने केलता का धंदा? झाडाव कुठं रेंज येते व्हायला का?
आता म्हणलं डोंगरात येतं पण झाडावर चढ उंची उतर
अरे पण झाडावना जर खाली पडला तर तुझी कायमची रेंज जाईल आणि सगळा डाटा बंद होईल.
नाही जात राव. कसे काय डाटा माणसाल की तुम्ही परत.
टाटा बंद होईल, टाटा करावं लागेल तुला टाटा होईल
हा टाटा माणसाल का
चल
तुला पण
नाही तुम्ही?
खाली उतर,
टाटा. उतर
काक्या कुठे आला? काक्या दिसला का?
चल खाली उतर बाबा लवकर, त्या गाडीचं बघू काहीतरी.
तू खाली ये.
लय येळ झाला बाबा, एक तर भुका लागले ते.
आला मला आता भ्या वाटायला लागलं का? उडी मारू का अंगावर मी?
चल तर हाताल तर
थांबा एक मिनिट.
काय सपनात वर चढला होता काय लागा?
काय झोपेच्या नादात चढलो का काय कोणा?
चढताना नीट चढला, उतरताना उतराय नाही. हा चल चल चल.
फिटरला फोन लावतोय पण फोन लागा नाही ना.
आईला गाडी कधी चालू व्हायची? आईला फिटर आलाय काय? ए कोण आहे खाली गाडी खाली?
अरे थांबा,
अरे कोण आहे गाडीत गेली अंगामध्ये व्हायची चपाती.
अहो प्रॉब्लेम हितच आहे.
टीव्ही नाही नीट करायला ती गाडी आहे, उतरा खाली बाहेर निघा.
आलो एक मिनिट, चालू प्रॉब्लेम सापा.
कोण आहे?
ए शिरीभाऊ बाहेर निघतो काय ते टीव्ही माहिती?
आलो एक मिनिट,
ए शिराभाऊ निघा बाहेर, चपाती होईल.
अरे काय टीव्ही चपाती होईल ब्रेक निघले होते. हँड ब्रेक निघला ना.
एकच मिनिट. एक काम करा तुम्ही आता, प्रॉब्लेम काढलाय,
पापड वाजे काय पापड काय कडलं?
काढलाय.
प्रॉब्लेम मला गावलाय.
बघा बरं शटर मारून.
तू बटन टाक फक्त. काय एवढ्या वेळा बघताय तुम्हाला काय कळतं का?
काय झालं नक्की? काय झालं नक्की?
टाका बटन,
आणि तुम्हाला काय कळलं यातलं?
बघा तर, बघा.
मारा स्टार्टर.
नाही गाडी चालू झाली हो, बोला.
अरे गाडी चालू झाली, गाडी चालू झाली. काय उचला, उचला.
हो, बंद पडली काय?
कस काय झालं? हा, मग सांगतोय तर मी का कळलं नाही तुम्हाला काय?
पीटर एक
ए, बर राहू द्या, भुका लागल्या, चला जेवण करून घेऊन निघू, चला करा बंद. कुठं लावायचंय?
लावा
मग आपण जास्त काय?
आणि टीव्हीचा पीटरनी गाडी नीट केली.
कुठं काय असतंय, हा, चला चला
ओके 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 ओके, चला चला.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
ए, चला. यार चला की लवकर, भुका लागल्यात एक तर इथं.
घेऊ की मग आपण बसून हे काय आलं?
काय रे?
बसा की जेवण राव.
आमचं डबल आहे तुला काय?
अजिबात त्यांना जेवा बिवा काय द्यायचं नाही, तुमचं तुम्ही बघा काय असेल ते.
ए, जातोय बाबा.
अजिबात हा इथं थांबायचं नाही अजिबात, डोळ्यासमोर दिसत नाही.
बोला बोला बोला.
काय राव, तुमच्या सगळ्यामुळे मला लय नमतं घ्यावं लागतंय राव.
नका नाराज हो, बसा, आम्ही आणलंय आमच्यातलं खावा.
आमच्यातलं खावा.
आता काका म्हणताय बसू नका तुम्ही राव.
तिकडे तुला बसवा त्यांना, त्यांना कुणाला ते तानाजीरावला आणि बाबाला तुमचं कुणाला द्यायचं ते ते माझ्यात अजिबात एक घास देणार नाही.
अहो अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं.
काय नाही अजिबात मला नाही तसलं काय
अहो एक ते 7 जणांनी खाल्ला होता.
ती खाल्ला असेल आपल्याला नाही माहिती, माझ्यात नाही काय.
महाराज ते नावाचा रेडा होता.
रेडा खाल्ला होता काय मग?
माझे कुणाला काय द्यायचं नाही.
बसा राव.
हो, या आपलं घास घास खाऊ, या या बापजी या.
हो घ्या.
तानाजीराव.
होईल काकाचं टांगा पलटी गोडा फरार झालं, बाटली धरून बसले, विश्वासच नाही त्यांचं तरी काय. चला जेवण झाले पडू सगळे.
थोडं आता आपण बी थोडे वेळ
काय बाई, थोडा वेळ पडा रे सगळे.
पाटील झोपा.
तासभर झोपा म्हणजे परत टेन्शन नाही.
ए, थोडा वेळ म्हणता म्हणता 5 वाजाव, चाल लवकर हे करा, पण लांब जायचंय परत उशीर होत.
उद्या तर आधी झोपलो तर उठेल का कसं?
लय वास मारतय काक्या तिकडं.
हे नाही काय परत? हा
मग काय तर वास येतोय या.
तानाजीराव झोपा.
हा, जरा पडा बस थोडं.
बाबा जेवले खावले जरा पडवायच.
हा. हा. हा राव. जाऊ द्या, मरू द्या.
कापड काढतो जरा, कापड.
मला बी लई गरम झालंय आता.
चिटकून झोपू नका.
आधी काय होतंय परत कापड धुयचा कुटाणा होतोय.
चिकटलंय सारं.
दगडाचं उस.
हा. दगडाचं उस बसू बसू.
आला का दोघात एक उशी का काय?
बसकी झाली आपल्याला दोघाला आता.
मुंडक्या मुंडकी ठेवता का आता?
हा.
ए, बंडामा, झोपा.
काय घ्यायच्या दोघांच्या मध्ये पडणार आहे.
परत गाडी चालवायची तुम्हाला, संध्याकाळ होईल आपल्याला उशीर.
काका, काय राव, तिथं झोपवल्यात लवकर राव.
तुम्हाला गाडीत यायचंय का? नसले यायचं तर तुम्ही बी चालेल.
चला बाबा.
गप गप गपचिपीत गाडीत बसायचा प्रयत्न करायचा.
अहो, पण माझ्या जबाबदारी आणल्या तर.
जाऊ द्या, ती दोघं राहिली चालते, आपण घरी गेलो पाहिजे. लांब आलो, चला चला, कुठं जात नाही. अरे राहू दे, चला.
बसते शिरोभाऊ, कोण बसतंय?
काय, चला मी बसतो.
गाडी, अहो गाडी, अय, गाडी, अरे गाडी पळा, अरे गाडी गेली.
अरे गाडी.
अरे गाडी चालत राहा, पळा. अहो, पळा पळा, अहो, गाडी गेली, पळा लवकर. अरे, किती पळा.